Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. पंधरा ते वीस हजार लोकसंख्या असलेल्या पाबळ गावामध्ये पिसळलेल्या कुत्र्यानं सध्या धुमाकूळ घातला असून त्यानं एक ते दोन तासात पंधरा जणांना चावा घेतलाय. यात काही लहान मुले, महिलांचाही समावेश आहे, तर यात एका माजी ग्रामपंचायत सदस्य असलेल्या महिलेचाही समावेश आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून शाळेला जाणारी मुले, महिला आणि ग्रामस्थांमध्ये घबराहट पसरली आहे. सध्या पाबळ गावात भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट सुटलाय. रस्त्यावर, गल्लीबोळात ही कुत्री टोळ्या टोळ्यांनी उदंडपणे फिरताना दिसतायत. त्यामुळे सामान्य माणसाला पायी चालणंही अवघड झालंय. अशातच पिसाळलेल्या कुत्र्यानं काल अनेकांना चावा घेतला आणि दोन तीन कुत्र्यांनाही मारून टाकले. कुत्र्या चावलेल्यांपैकी काही जणांवर डॉक्टर बोराडे यांनी उपचार करून घरी पाठवले. मात्र काही जणांना गंभीर जखमा झाल्यानं त्यांना तातडीनं वायसीएम हॉस्पिटल पिंपरी चिंचवड येथे पाठवणार असल्याचं डॉक्टर बोराडे यांनी सांगितले. या कुत्र्यांना इतर पाळीव कुत्र्यांनाही चावा घेतला असल्यानं त्यांच्या मालकांनी दक्ष राहून त्यांच्यावर उपचार करून घ्यावेत. तसेच शालेय मुलांनी शाळेत जाताना सावधानता बाळगावी आणि ग्रामपंचायतीनं त्वरित भटक्या आणि मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी सजग नागरिकांनी केली आहे.
कुत्रं ते
स्टँडवर मी गे गेलो होतो. स्टँडवरून येताना सायकलवरती, माझ्या जवळ सायकल होती, सायकल जवळ उभा होतो मी, पाठीमागून येऊन पकडलं ते. ते सगळ्याला कुत्रा असावा असं वाटतं की आठ दहा जणांना चावलेले आहे ते.
घर में तो गाड़ी में बैठा था, वो आके डायरेक्ट एकदम से काटा उसने, भौंका बिका नहीं.
हाँ, हम्म.
और बाकी सात आठ जन को भी काटा आगे. तो कुत्ते को थोड़ा कंट्रोल में रखें तो अच्छा रहेगा, नहीं तो सबको काटते रहेगा.
कहाँ काटा है आपको?
मेरे को इधर ही वो दुकान के आगे काटा है, वहाँ डेयरी के आगे.
आपने किससे शिकायत की क्या?
नहीं नहीं, किसी से नहीं किया अभी तक. इसका बंदोबस्त जल्दी हो जाए.
पाठीमागून आला, म्हणजे माझ्या जवळून गेलं, पाय परत वापस आलं. वापस आल्यावर त्याने लगे मला इथं चावलं. चावल्यावर ते काय केलं गोटा वाढ मी हाड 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 करून कसं तरी बाजूला काढलं, पण लई लोकांना चावलं कुत्रं स्टँडला. आणि त्याचा काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे त्या कुत्र्याचा.
इथं आठ आठ इथं आठ
लई लहान लहान मुलांना चावले काय सोपं नाही.
साधारण किती लोकांना चावलं असेल ते कुत्रं?
ते दहा पंधरा लोकांना चावले, अजून किती लोकांना चावतंय किती नाही.
अ, त्याचा लवकरात लवकर बंदोबस्त व्हावा याच्यासाठी.
बंदोबस्त अहो, अहो, करायलाच पाहिजे, नाही तर काही सोपं आहे का? पिसाळलेलं आहे ते, काही साधं सुद्धा नाही कुत्रं.
क्या हो गया आपको?
स्टैंड से आ रहा था सब्जी लेकर, उधर से काट लिया कुत्ते ने।
कुत्ते ने काट लिया आपको?
हाँ।
एक पंधरा एक लोकांना कुत्र्याने चावा घेतला आहे. अ, पाबळला दुपारून एक दीड तासामध्येच अ, एवढ्या लोकांना त्यांनी चावा घेतला आहे.
अ,
आणि त्यांना इथे आणल्यानंतर अ, प्राथमिक इलाज आणि इंजेक्शन आम्ही आमच्या हॉस्पिटलला दिली आहेत आणि दोन पेशंटला वाय सी एमला आम्ही ट्रान्सफर केले आहे.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी बाबा इनामदार, पाबळ. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.